पावसाळ्यामध्ये लोक इम्युनिटीमुळे अनेक आजारांचे शिकार होतात, परंतु तुमच्या आहारामध्ये बदल करून तुम्ही निरोगी राहू शकता. तुम्ही काही खास लाडू खाऊन तुमची इम्युनिटी वाढवू शकता. हे लाडू स्वादिष्ट असण्यासोबतच आरोग्यदायी आणि पौष्टिक देखील आहेत. पावसाळ्यात गरमागरम खाण्याची मजा काही औरच असते, पण या ऋतूमध्ये लोक लगेच आजारी पडतात. तापमानात बदल झाल्यामुळे लोकांना सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी असे त्रास होऊ लागतात. ज्यांची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती कमजोर असते त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. आज आपण जाणून घेऊयात काही अशा लाडूंबद्दल जे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवायला मदत करू शकतात. 1. डिंकाचे लाडू. पावसाळ्यात डिंकाचे लाडू शरीरासाठी चांगले असतात. हे पोषक तत्वांनी भरलेले असतात. यांना बनवण्यासाठी ड्रायफ्रूट्स, कणिक, देशी तूप यांचा वापर केला जातो. या लाडूंमध्ये प्रोटीन्स आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात. शरीरातील उष्णता आणि ऊर्जा वाढवण्यासाठी यांचं सेवन करावं. शरीरातील ऊर्जा वाढल्यामुळे तुम्हाला अनेक आजारांपासून दूर राहता येईल. 2. मेथीचे लाडू. मेथीचा स्वाद कडू असतो, परंतु हे आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी आहेत. यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स, अँटीबॅक्टेरियल आणि अन्य काही गुणांमुळे ते शरीराला रोगापासून वाचवण्यासाठी मदत करतात. तुम्ही पावसाळ्याच्या दिवसात तुमच्या आहारात मेथीच्या लाडूंचा समावेश करू शकता. 3. अळशीचे लाडू. पावसाळ्यात लोक अळशीचे लाडू खाण्यालाही प्राधान्य देतात. हे स्वादिष्ट असण्यासोबतच आरोग्यासाठी लाभदायी आहेत. अळशीमध्ये असणारं फायबर शरीराला अनेक समस्यांपासून दूर ठेवण्यासाठी मदत करते. 4. तिळाचे लाडू. पावसाळ्यातील थंड वातावरणात शरीराला ऊर्जा देण्याचं काम तिळाचे लाडू करतात. यात असणारे गुण रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्याचं काम करतात. तीळ आणि गूळ यांचं मिश्रण असणारे हे लाडू पावसाळ्यात ऊर्जा वाढवण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहेत. 5. नाचणीचे लाडू. नाचणीचा वापर अनेक प्रकारच्या पदार्थांमध्ये केला जातो. हे सगळ्यात पौष्टिक असणारं धान्य मानलं जातं. पावसाळ्यात लोक नाचणीचे लाडूही खातात. या लाडूंचा समावेश तुम्ही तुमच्या मुलांच्या आहारात देखील करू शकता. यामुळे त्यांची देखील इम्युनिटी मजबूत होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आणि नवनवीन टिप्ससाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.